आम आदमी पार्टीच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज यांची तिथीप्रमाणे जयंती रक्तदानाने साजरी करण्यात आली. दिल्ली गेट येथे आयोजित करण्यात आलेल्या रक्तदान शिबिरात पदाधिकारी, कार्यकर्त्यांसह युवकांनी रक्तदान केले. प्रारंभी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास अभिवादन करून रक्तदान शिबिराला प्रारंभ करण्यात आला. यावेळी आपचे शहर जिल्हाध्यक्ष भरत खाकाळ, महिला अध्यक्ष विद्या शिंदे, महासचिव प्रकाश फराटे, प्रवक्ते ॲडव्होकेट महेश शिंदे, सचिव अशोक डोंगरे, उपाध्यक्ष नितीन लोखंडे, व्यापारी आघाडीचे अध्यक्ष राजेंद्र सामल, कला सांस्कृतिक आघाडीचे अध्यक्ष प्रकाश वडवणीकर आदी कार्यकर्ते उपस्थित होते. दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना झालेली अटक ही हुकुमशाही पद्धतीने राजकीय सूड घेण्याच्या भावनेने झाली असल्याचे स्पष्ट करून उपस्थित पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी निषेध नोंदवला. तसेच समाजात असहिष्णुता निर्माण करून भावनिक राजकारण करणाऱ्या जुमलेबाज सरकारला योग्य ती जागा दाखवण्याचे आवाहनही यावेळी करण्यात आले. या रक्तदान शिबिरासाठी अहमदनगर ब्लड बँकेचे सहकार्य लाभले.
यांनी जे ब्लड डोनेशनचा कॅम्प आयोजित केलेला आहे आणि तो नुकताच या ठिकाणी चांगल्या पद्धतीने संपन्न झालेला आहे. या ठिकाणी ज्या ज्या लोकांनी, ज्या ज्या कार्यकर्त्यांनी, ज्या ज्या व्हॉलेंटियर्सनी या ठिकाणी रक्तदान दिले ते फार मोलाचं काम आहे आणि हे जे श्रेष्ठ दान आहे हे त्यांनी दिलेलं आहे आणि त्यांचा या ठिकाणी किती सत्कार करावा, किती कौतुक करावं हे कमीच आहे. कारण रक्तदान हे जरी श्रेष्ठ दान आहे असं मानलं जातं, पण तरी देखील लोकांचा, जनतेचा जो थोडाफार गैरसमज असतो त्यामुळे लोकांना कन्व्हिन्स करावं लागतं, त्यांना सांगावं लागतं, त्यांना पटवावं लागतं. तरी पण काही लोक या ठिकाणी येतात, पण टेस्ट करतात आणि नंतर रक्तही देत नाहीत. पण ज्यांनी दिलं म्हणून ते रक्तदाते खरंच या ठिकाणी आम्ही त्यांचं भरभरून असं त्यांचं तोंड भरून असं आम्ही त्यांचं कौतुक करतो आणि त्यांच्या धाडसाला त्यांच्या धाडसाला आम्ही खूप दाद देतो. अशा प्रकारचा हा रक्तदान सोहळा या ठिकाणी संपन्न झालेला आहे आणि त्याचं समारोपाचं म्हणा, भाषण ज्याला म्हणू आपण किंवा आभाराचं भाषण म्हणू, हे या ठिकाणी मी आभाराच्या भाषणामध्ये या ठिकाणी खूप सुंदर असा हा कार्यक्रम संपन्न झालेला आहे. पुन्हा एकदा सगळ्यांचे या ठिकाणी चॅरिटेबल फाउंडेशनचे आभार, ज्यांनी ज्यांनी रक्तदान केलं त्यांचे आभार, मॅडमचे जे सपोर्टर होते त्यांचे आभार मानतो. या ठिकाणी आम आदमी पार्टी आणि या ठिकाणी जे मंदिर आम्हाला जे उपलब्ध करून दिलं आमच्या परिसरातले इथे गणेश बारवाड जे आहेत ही त्यांचीच गल्ली आहे, त्यांचं या ठिकाणी सहकार्य लाभलंय असं आम्ही मानतो आणि म्हणून या सर्व मंडळींचे आम्ही आभार मानतो. आणि हा रक्तदानाचा जो कार्यक्रम आहे हा संपन्न झाला म्हणून मी आणि संपुष्टात आला, संपला असं मी जाहीर करतो. धन्यवाद.
आज अहमदनगर शहरात दिल्ली गेट शनी मंदिर या ठिकाणी आम आदमी पार्टीच्या कार्यकर्त्यांनी रक्तदान भव्य रक्तदान शिबिर आयोजित केले. आपल्या श्रीमंत श्री छत्रपती शिवाजी महाराजांची आज जयंती होती, याच्या निमित्त आम्ही हा उप- उपक्रम केला. आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्याप्रमाणे आपल्या समाजासाठी, जनतेसाठी रक्त सांडले, त्याचप्रमाणे आपले एक कर्तव्य म्हणून आम आदमी पार्टीचे कार्यकर्ते आणि त्यांच्या सहकारी मित्रांनी आज या ठिकाणी रक्तदान केले. मित्रांनो, मला एक सांगावंसं वाटतं, आपले छत्रपती शिवाजी महाराज यांनी अठरा पगड जाती आणि बारा बलुतेदार यांना सर्वांना एकत्र घेऊन गावाचा गाडा, राज्याचा गाडा त्यांनी समविचारीपणे चालवला आणि खूप चांगल्या प्र- प्रकारे राज्य केले. आज त्याबद्दलच मला एक सांगावंसं वाटतं, आपल्या राजांनी, महाराजांनी कधी अजित पवार सारख्याला पदराखाली घातलं नाही. आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांनी जे चांगले काम करतं त्यांना ईडीची चौकशी लावून कोणत्याही प्रकारचा सबूत नसताना त्यांना जेलमध्ये टाकलं नाही. आपल्या या छत्रपती शिवाजी महाराजांच्या फुले शाहू आंबेडकर यांच्या पावनभूमीमध्ये आज जो लोकशाही आणि संविधान धोक्यात आहे त्याच्याबद्दल आज आम आदमी पार्टी यांनी ईडीची चौकशी लावून आमच्या अरविंदजी केजरीवाल यांना अटक केल्याच्या निषेध केल्याच्या संदर्भात आज निषेध म्हणून या ठिकाणी भव्य रक्तदान शिबिर आयोजित केले. अहमदनगर शहरातील सर्व नागरिकांनी, कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी स्वतःचे रक्तदान करून यामध्ये.
जय शिवराय. आई तुळजा भवानी, महाराष्ट्र कुलदैवता यांना नतमस्तक होऊन आज आम्ही अरविंद केजरीवाल यांना अटक केल्याबद्दल शिवजयंतीच्या नि- शिवजयंती शिवजयंती निमित्ताने रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे. मी स्वतः रक्तदान करतोय. रक्तदान, नेत्रदान आणि मतदान हे सर्वात श्रेष्ठ आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ई नवा मराठा यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.